पशुसंवर्धन विभागातर्फे 2025 मध्ये कोणकोणत्या योजना ज्या आहेत तर त्या राबवल्या जात आहेत, त्यामध्ये अनुदान किती देण्यात येणार आहे आणि लाभार्थी हिस्सा किती आहे, त्यांना अनुदान किती भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आज आपण अर्ज कशा प्रकारे करायचा याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही शेतकरी किंवा लाभार्थी फक्त नोंदणी जी आहे अर्जाची तर ती करतात, पुढील अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती कंप्लीट न केल्याने त्यांचा अर्ज जो आहे तर तो ग्राह्य धरला जात नाही किंवा यादीमध्ये त्यांचे नाव जे आहे तर ते येत नाही. तर चला तर मित्रांनो, आता आपण अर्जाला सुरुवात करूयात. अर्ज करण्यासाठी गुगलवरती जाऊन mahabms search करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली तर त्या लिंकवरती गेल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जी विंडोज आहे किंवा वेबसाईट आहे तर ती ओपन होईल. या ठिकाणी आल्याच्या नंतर अर्ज करा, आपण बघू शकता या ठिकाणी ऑप्शन आहे, तर अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल फोनद्वारे देखील हा अर्ज करता येऊ शकतो, त्यामुळे मी आपल्याला सुरुवातीला ही स्टेप दाखवली. त्यानंतर आता लँडस्केपमध्ये बघूयात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पेजवरती आल्यावरती बाकीची जी माहिती आहे तर ती आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अर्ज नोंदणी बघू शकता आपण या ठिकाणी वरती ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करून आपल्याला अर्जदाराची जी नोंदणी आहे तर ती करायची. त्याआधी ही जी संपूर्ण 11 पॉईंट आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे अर्ज भरताना अडचण येणार नाही. यामध्ये अर्जदाराची वैयक्तिक जी माहिती आहे तर या ठिकाणी द्यायची आहे. हा फक्त अर्ज नाही आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ही फक्त अर्जदाराची नोंदणी आहे. या ठिकाणी जरी अर्जदाराची वैयक्तिक माहिती असं लिहिलेलं असलं तरी ही फक्त नोंदणी आहे, त्यामुळे अर्ज पुढील स्टेपमध्ये करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सुरुवातीला या ठिकाणी जे वैयक्तिक आधार कार्ड आहे किंवा लाभार्थीचे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थीचे वय जे असणार आहे आधार कार्ड प्रमाणे तर तेच वय या ठिकाणी काउंट करून टाकून घ्या. त्यानंतर पहिले नाव, लाभार्थीचे पहिले नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव आणि आडनाव असे 3 टप्प्यामध्ये या ठिकाणी नाव जे आहे तर ते टाकायचे आहे 3 रकान्यामध्ये. त्यानंतर अर्जदार पुरुष आहे का स्त्री आहे त्या या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मोबाईल नंबर जो आहे तर मोबाईल नंबर फिल करताना लक्षात ठेवा की SMS जो आहे तर तो डॉक्युमेंट अपलोडचा त्याच मोबाईल नंबरवरती येतो, त्यामुळे चालू जो मोबाईल नंबर आहे तर तोच टाका. ईमेल IDची आवश्यकता नाही, असल्यास टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर आपला जिल्हा कुठला आहे तर तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. आपला जो ॲड्रेस असणार आहे तर तो संपूर्ण ॲड्रेस आधार कार्ड प्रमाणे या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर गाव सिलेक्शनसाठी थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे वेट करा आणि अर्ज भरताना चांगल्या नेटवर्कमध्ये बसा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि तर अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असाल तर या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग जो आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे. आणि सर्वसाधारणमध्ये येत असाल म्हणजे ओपनमध्ये तर सर्वसाधारण क्लिक करून आपण पुढे जाऊ शकतो. त्यांना कास्ट सर्टिफिकेट किंवा जात प्रमाणपत्राची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. जर आपण या ठिकाणी कास्ट सिलेक्ट केली तर आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र किंवा कास्ट सर्टिफिकेट जे आहे तर ते द्यावं लागणार आहे. जर सिलेक्ट नाही केली तर या ठिकाणी हो नाहीचे ऑप्शन देखील येणार नाही. तर आता या ठिकाणी फक्त आपण एक कास्टवरती क्लिक केल्यामुळे अशा प्रकारचे जे ऑप्शन आहे तर ते आले. जर सर्वसामान्य केलं तर या ठिकाणी नाही, जात प्रमाणपत्र नाही यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण दिव्यांग प्रवर्गातून येता का, तर या ठिकाणी येत असाल तर होय किंवा नाही. येत असाल तर आपल्याला जे डॉक्युमेंट समोर दिसत आहे तर ते अपलोड करावे लागणार आहे. जर नाही केलं तर कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट जे आहे तर ते लागणार नाही. आणि किती पर्सेंट दिव्यांगाचे जे सर्टिफिकेट आहे आपल्याकडे आहे तर त्या ठिकाणी क्लिक करायचे. आपण दारिद्र्यरेषेखाली आहात का, असाल तर होय करा, नसाल तर नाही. त्यानंतर आपल्याकडे पिवळे रेशन कार्ड असणे यामध्ये महत्त्वाचे आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता जी आहे तर ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचे. आपलं जे शिक्षण आहे कुठपर्यंत झाले आहे, पदवीधर आहात, प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक आणि व्यावसायिक, या ठिकाणी जे आपलं शिक्षण असेल तर त्या अकॉर्डिंग आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जमिनीच्या आटावरती क्षेत्र किती आहे, लाभार्थीच्या नावावरती या ठिकाणी जे क्षेत्र असणार आहे आटाप्रमाणे तर ते या ठिकाणी भरायचे आहे. आणि 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टरपेक्षा ते क्षेत्र जे आहे तर ते कमी असायला हवे. म्हणजे थोडक्यात जे अल्पभूधारक शेतकरी आहेत तर तेच या योजनेचा लाभ जे आहे तर ते घेऊ शकतात. त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक, रेशन कार्ड असल्यास रेशन कार्ड क्रमांक द्यायचा आहे, बँकेचे नाव जे बँक पासबुक आपण देणार आहात. त्यानंतर खाते क्रमांक, तर हे खाते क्रमांक, बँक IFSC code आणि शाखा हे संपूर्ण लाभार्थ्याचेच निवडायचे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे जे कंबाईन पासबुक असेल किंवा बँक खाते जॉईंट खाते असेल तर ते द्यायचे नाही. त्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी क्लिक करून आपण अपलोड करायचा आहे आणि एक स्वाक्षरी जी आहे अर्जदाराची तर ती देखील या ठिकाणी अपलोड करायची. त्यानंतर आता अर्जदाराची जी कौटुंबिक माहिती आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. यामध्ये अर्जदाराची संपूर्ण जी कौटुंबिक माहिती असणार आहे यामध्ये घरामधील किती व्यक्ती आहेत, त्यांचे नाव, आधार नंबर जे लागणार आहे तर ते आपण पुढे बघूयात. तर व्यक्तींचे आधार कार्ड जे आहे तर ते आपल्या सोबत ठेवा. तर या ठिकाणी किती पुरुष आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे. स्त्री असतील तर किती स्त्री आहेत तर नंबर वाईज या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पुरुष किती आहेत, जर 2 पुरुष असतील तर 2 करा, 1 असेल तर 1 करा. त्यानंतर घरामध्ये किती स्त्रिया असणार आहेत तर ते देखील या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तर ते आता बघूयात आपण एक एक करून मी आपल्याला सिलेक्ट करून दाखवतो. माहिती भरणे हे मॅन्डेटरी आहे मित्रांनो, कारण घरातून दुसरा लाभार्थी जो आहे तर या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाही. यापूर्वी आपण जे आठे बघितले होते त्यामध्ये सांगितलेलं देखील होतं की जर अर्ज केलेला असेल तर आपण पुन्हा जो नवीन अर्ज आहे तर तो करण्याची आवश्यकता नाहीये. तर बघू शकता या ठिकाणी जर 2 पुरुष असतील तर 2 टाका, 2 स्त्री असतील तर 2, 1 1 असेल तर 1 1. त्याप्रमाणे आपल्याला खाली त्यांचे आधार कार्ड नंबर आणि रेशन कार्ड जे आहे तर ते टाकण्यासाठी ऑप्शन जे आहे तर ते खाली ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे त्या व्यक्ती किंवा स्त्रीचे नाव, आपले जे आधार नंबर आहे तर ते आधार नंबर सर्वात प्रथम टाकायचे. त्यानंतर सदस्याचे नाव रेशन कार्डवरती जसे नाव आहे किंवा जे आधार कार्डनुसार आहे तर ते टाकले तरी देखील या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर लिंग जे आहे तर ते सिलेक्ट करायचे पुरुष स्त्री, आणि जे व्यक्ती असणार आहे तर त्यांचे वय किती आहे, जे की आधार कार्डवरून आपण सुरुवातीला ज्या प्रकारे आपण वय काढले होते त्याचप्रमाणे या ठिकाणी टाकायचे. ही संपूर्ण माहिती साधारण 2 असो 3 असो तर संपूर्ण व्यक्तीची जी माहिती जे की रेशन कार्डवरती लाभार्थीच्या रेशन कार्डवरती कुटुंबामधील जेवढे व्यक्ती आहे तर त्यांची संपूर्ण जी माहिती आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. त्यामध्ये मग 2 स्त्रिया असतील, 2 पुरुष असतील किंवा इतर जे असणार आहे तर ते आधार कार्ड सहित रेशन कार्डच्या नावाप्रमाणे या ठिकाणी त्यांची नोंदणी देखील करायची आहे. त्यानंतर खाली जे नियम अटी देण्यात आले आहेत तर ते मला मान्य आहे यावरती टिक करायचं अशा प्रकारे आणि पुढे जा जे ऑप्शन आहे तर त्या पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला जी अर्जाची जी पुढील पेज आहे तर ती ओपन होईल, जे की आपण संपूर्ण माहिती भरलेली असणार आहे ज्यामध्ये लाभार्थ्याची, तर ती संपूर्ण माहिती एकदा ओपन होणार आहे. आणि आपल्याला यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर आताच बदल करू शकतो, यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा जो बदल आहे तर तो करता येणार नाही. त्यामुळे माहिती जी आहे तर ती एकदा व्यवस्थित वाचून घ्या आणि या ठिकाणी बदल करा हे एक ऑप्शन आहे खाली बघू शकता आणि जतन करा हे एक ऑप्शन आहे. जतन जर केलं तर आपल्याला या ठिकाणी एडिट करता येणार नाही आणि जर बदल जर करायचा असेल तर आत्ताच बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करून आपण यामध्ये जी माहिती आपल्याला बदलायची आहे किंवा चेंज करायची आहे तर ते आपण या ठिकाणी चेंज करू शकता. जर माहिती व्यवस्थित असेल तर जतन करा ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे आपली नोंदणी यशस्वी झालेली आहे. आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. तर बघा मित्रांनो, आता फक्त ही जेवढी माहिती भरली तर ही फक्त नोंदणी होती, यापुढील जो अर्ज आहे किंवा जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती आता सुरू झालेली आहे. तर अर्जाची प्रक्रिया ही छोटीशी असणार आहे, त्यामुळे आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्ज करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे बघू शकता आपण पुन्हा एकदा काही टर्म कंडिशन आहे तर त्यावरती क्लिक करा मान्य आहे म्हणून किंवा वरती कट ऑप्शनवरती. त्यानंतर अर्जदाराची वैयक्तिक जी माहिती आपण सुरुवातीला भरलेली होती किंवा दिलेली होती तर तीच माहिती या ठिकाणी आलेली असणार आहे. त्यानंतर आता आपल्याला कुठल्या योजनेला अर्ज करायचा आहे योजनेसाठी, तर यामध्ये राज्यस्तरीय योजना दळगाई म्हशी वाटप योजना आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना 100 मास म्हणजे कुक्कुटपालन आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप आहे. जिल्हास्तरीय योजना आहे. तर त्यानंतर यामध्ये आता आपल्याला ज्या योजनेला अर्ज करायचा आहे तर त्या योजनेच्या समोर टिक करायचं आहे किंवा अशा प्रकारची योजना सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर योजना सिलेक्ट करा. साधारण या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या योजनेला म्हणजे अर्ज करायचा आहे तर तेवढ्या योजना आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. पण शक्यतो एक योजना सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला जो लाभ आहे तर तो लवकर भेटण्याची शक्यता असते. तर त्यामध्ये 10 शेळी 1 बोकड जे आहे तर आपण या ठिकाणी आता सिलेक्ट केलेलं आहे.
राज्यस्तरीय योजनेअंतर्गत. तर अर्जदार महिला जर असेल तर आपल्या समोर जे ऑप्शन असतील त्यानुसार आपण भरू शकता. तर महिला बचत गटाचे सदस्य असेल तर हो किंवा नाही करा, अकॉर्डिंग टू आपल्या ऑप्शननुसार. अर्जदार भूमिहीन आहे का, भूमी आहे का, हो नाही. त्यानंतर अर्जदाराचे क्षेत्र किती असणार आहे, 1 हेक्टरपेक्षा कमी आहे का, जर असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. त्यानंतर अर्जदार रेशन कार्ड म्हणजे दारिद्र्य रेषेखाली आहे का, असेल तर हो, असेल तर नाही करा. जर असेल तर जो रेशन कार्ड नंबर आहे तर तो या ठिकाणी द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर अर्जदाराचे म्हणजे जो अर्जदार आहे तर तो सुशिक्षित बेरोजगार आहे का, असल्यास त्याच्या केंद्रामध्ये असलेला नोंदणी क्रमांक जो आहे तर तो देखील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. अर्जदाराकडे चारा पिके घेण्यासाठी कुठली सिंचन व्यवस्था जी आहे तर ते आहे का, असेल तर हो किंवा नाही करा. त्यानंतर सध्या उपलब्ध असलेल्या पशुचा तपशील द्यायचा आहे, म्हणजे जे पशु आपल्याकडे सध्याला उपलब्ध आहे तर ते या ठिकाणी आपल्याला स्टेप बाय स्टेप जे आहे तर ते भरायचे आहे. किती गाय आहे किंवा संकरित गाय किती आहे, देशी गाय किती आहे, म्हशी किती आहे, शेळ्या मेंढ्या जितक्या असणार आहेत, एक असो दोन असो, तर ते या ठिकाणी आपल्या पद्धतीने जी माहिती आहे तर त्या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्या वाडा उपलब्ध आहे का, म्हणजे त्यासाठीचे जे मेंढी पालनासाठी जे शेड पाहिजे किंवा जे त्यांच्यासाठी कंपाऊंड वगैरे जे पाहिजे तर ते आहे का, असल्यास किती जनावरांच्या कॅपॅसिटी आहे त्यामध्ये, नसल्यास नाही करा, असल्यास त्या ठिकाणी किती जनावरांची कॅपॅसिटी आहे किंवा जी पशूंची कॅपॅसिटी आहे तर ते टाकायचे. त्यानंतर वाडा असल्यास त्याचा प्रकार कोणता आहे, कच्चं बांधकाम आहे का पक्का आहे, तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं, नसेल तर नाही करा. अर्ज मेंढी पालन प्रक्रिया प्रशिक्षण घेतलेलं आहे का, जर घेतलेले असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. होय केल्यावर ते आपल्याला सर्टिफिकेट जे आहे तर ते या ठिकाणी अपलोड करावे लागेल, त्यामुळे नसेल तर नाहीच करा. त्यानंतर स्वतःच म्हणजे अर्जदाराचा हिस्सा स्वतः उभा करणार आहे का अथवा बँकेकडून लोन घेणार आहे, म्हणजे खरेदीसाठी अर्जदार हा बँकेकडून लोन घेणार आहे का स्वतः सर्व पैसे देणार आहे, तर या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकता. बँकेकडून घेणार असेल कर्ज तर बँक कर्ज सिलेक्ट करा. त्यानंतर कर्ज घेतल्यास बँकेचा तपशील जो आहे तर त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे, हो किंवा नाही. हो केल्यास आपल्याला कुठल्या बँकेचे कर्ज जे आहे तर त्या ठिकाणी घ्यायचे आहे, तर ते आपण या ठिकाणी माहिती जी आहे तर ती बँकेचे नाव टाकायचे आहे, नाही केल्यास नाव टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मागील 3 वर्षांमध्ये कुटुंबामधील किंवा लाभार्थी जो अर्ज करत आहेत त्यांनी कुठल्या या योजनेअंतर्गत अर्ज घेतलेला आहे का शासकीय, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. जर होय केलं तर आपल्याला योजनेचा जो लाभ आहे तर तो भेटणार नाही. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबातील कोणता व्यक्ती शासकीय, निमशासकीय किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे का? जर असेल तर या ठिकाणी होय करा, नसेल तर नाही करा, अकॉर्डिंग टू आपल्या ऑप्शननुसार. त्यानंतर 1 मे 2001 नंतर 3 अपत्य जन्मलेले आहे का? जर असेल तर होय, नसेल तर नाही करायचे या ठिकाणी देखील. त्यानंतर अर्जदार महानगरपालिका, नगरपंचायत किंवा जे आपलं रहिवासी प्रमाणपत्र आहे तर ते देखील या ठिकाणी आवश्यक आहे थोडक्यात. त्यानंतर या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास दिनांक म्हणजे मंजूर झाल्याच्या दिनांकापासून साधारण काही कालावधीत एका महिन्याच्या आत जे आपण अर्ज केलेला आहे पशु म्हणजे या ठिकाणी शेळी बोकडासाठी केलेला आहे किंवा इतर कुठल्या प्राण्यांसाठी पशुसाठी केला आहे तर ती एक महिन्याच्या आत खरेदी करेल. गरज पडल्यास बँकेकडून कर्ज मंजूर घेण्याची जबाबदारी स्वतःची राहणार आहे. अनुदान रक्कम जी आहे तर ती लाभार्थीची थेट खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. ही संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे ते आपण व्हिडिओ एकदा बघावा. अवघ्या 2 ते 3 मिनिटाचाच व्हिडिओ आहे. त्यानंतर वरील अटी शर्ती मान्य आहे वरती क्लिक करून पुढे जा, यावरती क्लिक करा. आपला अर्ज अशा प्रकारे आपल्या समोर जो आहे तर ते येणार आहे. आपला अर्जाची जी प्रक्रिया आहे तर ती आता कंप्लीट झालेली आहे. यामध्ये आपण पुन्हा एकदा ही जी संपूर्ण माहिती आहे आपण भरलेली तर ती बघू शकता. आणि बदल करायचा असेल तर बदल करा, काही चेंज करायचे असेल जमिनीत वगैरे जर टाकणे चुकलेले असेल जमिनीचे क्षेत्र, साधारण अल्पभूधारक शेतकरी या ठिकाणी अर्ज करू शकता. नंतर जतन ऑप्शनवरती क्लिक करा. तर बघू शकता अशा प्रकारे पुन्हा एकदा टर्म कंडिशनचे एक पेज आलेलं आहे. तर अर्ज जतन केल्यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही आणि एकदा जतन केलेली माहिती त्यात कुठल्याही प्रकारचे बदल जो आहे तर तो होणार नाही. तर याची आपण काळजी घ्या. जर काही चुकलेलं असेल तर आता जो बदल आहे तर तो करू शकता. त्यानंतर जर काही चुकीचे नसेल, सर्व माहिती व्यवस्थित वाटत असेल तर मला मान्य आहे या ऑप्शनवरती क्लिक करा आणि माहिती जी आहे तर ते आपण जतन करू शकता. जर काही चेंज करायचं असेल थोडा जरी तर बदल करा. हे जे पेन्सिलचं आयकॉन आहे यावरती क्लिक करून आपण या ठिकाणी चेंज करू शकता. तर यामध्ये कुठलीही चूक नसल्यामुळे आपण ही जी माहिती आहे तर ती जतन करून ठेवणार आहोत. आणि जे पावती आहे तर ती पावती या ठिकाणी जनरेट झाली. अर्ज क्रमांक आहे, अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, आधार नंबर जे आहे तर ते या ठिकाणी देण्यात आले. वरती बघू शकता तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. आता याची प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारचे जे अर्जाची प्रक्रिया आहे मित्रांनो तर ती होती. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल, कारण बरेच सारे शेतकरी नोंदणीपर्यंतच व्हिडिओ बघतात आणि जी माहिती आहे तर ती पुढील अर्ज करण्याची प्रक्रिया त्यांना माहीत नसल्या कारणाने अर्ज अधुरा असतो आणि त्यामध्ये त्यांचे जे लाभार्थी यादी आहे किंवा नोंदणी प्रक्रिया जी आहे तर ती फक्त कंप्लीट होत नाही शेवटपर्यंत. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.
जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण रेशन कार्डचा नंबर जो आहे तर तो कशा प्रकारे मिळवायचा दरवर्षी आपल्याला किती रुपयाचे रेशन भेटते, कुटुंबामधील कुठल्या व्यक्तीची रेशन कार्डची KYC झालेली आहे, कुठल्या व्यक्तीची राहिलेली आहे आणि नवीन लाभार्थी आहे तर तो कशा प्रकारे रेशन कार्डमध्ये ॲड करावा किंवा जोडावा, तर याच्याविषयी जी माहिती आहे तर ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम प्ले स्टोअरवरती जाऊन आपल्याला मेरा रेशन जे ॲप्लिकेशन आहे तर ते सर्च करायचं आहे. गुगल प्ले स्टोअरला अशा प्रकारे गेल्याच्यानंतर मेरा रेशन ॲप सर्च करा. वरतीच आपल्याला आता हा जो लोगो आहे तर तो बघा आणि ॲप इन्स्टॉल करून घ्या. आता मी इन्स्टॉल केलं आहे त्यामुळे फक्त ओपन केलं. त्यानंतर ऑलरेडी ज्या व्यक्तीच्या नावाने रेशन कार्ड आहे किंवा ज्या व्यक्तींचे नाव रेशन कार्डमध्ये आहे तर त्या व्यक्तीच्या नावाने या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपल्याकडं बेनिफिशरी जे युजर आहे पहिलं तर त्यावरतीच टिक जे आहे तर ते असायला पाहिजे. त्यानंतर आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. पण लक्षात घ्या, ज्या व्यक्तीचं नवीन नाव नोंदवायचं आहे तर त्या व्यक्तीचा या ठिकाणी नंबर जो आहे आधार नंबर तर तो चालणार नाही. त्यामुळे पूर्वीच्या ज्या व्यक्तीचं नाव आहे तर त्या व्यक्तीच्याच नावाने किंवा त्या व्यक्तीच्याच आधार क्रमांकाने या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा दिलेला आहे, तर कॅप्चा हा काळजीपूर्वक भरा. काही सेकंदामध्येच जो कॅप्चा आहे तर तो चेंज होत असतो या ठिकाणी काही वेळेस, त्यामुळे एक दोन वेळेस याला रिफ्रेश करून घ्या. बघू शकता आपण अशा प्रकारे जो कॅप्चा एरर आहे तर तो आलेला आहे. तर कॅप्चा रिफ्रेश करून घ्या. कॅप्चा रिफ्रेश केल्याच्यानंतर व्यवस्थित पद्धतीने कॅप्चा भरा आणि ॲप्लिकेशनसाठी किंवा ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये रन होण्यासाठी प्रॉपर नेटवर्क म्हणजे इंटरनेट सुविधा जी आहे तर ते असायला पाहिजे, तरच हे प्रॉपरली वर्क करतं. तर अशा प्रकारे आता कॅप्चा आपण लॉगिन म्हणजे कॅप्चा टाकलेला आहे आणि जो OTP आहे तर तो लाभार्थ्याच्या मोबाईल नंबरवर गेलेला आहे. अशा प्रकारे ओके करा. OTP टाकण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन येईल. OTP जो आहे तर तो 6 अंकाचा असणार आहे. लाभार्थ्याच्या मोबाईल नंबरवरून या ठिकाणी आपण OTP टाकून घ्या, म्हणजे पुढील पेज जे आहे तर ते ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे OTP व्हेरिफिकेशनचे ऑप्शन येईल, ओके करा. त्यानंतर जे पिन आहे तर तो आपण मिनी पिन या ठिकाणी क्रिएट करू शकता, पण आपण या ठिकाणी स्किप करणार आहोत. त्यानंतर जे परमिशन आहे, लोकेशन परमिशन वगैरे, तर त्या अलो करून द्या. आणि समोरच आपण बघू शकता की जे लाभार्थी आहे तर त्याचं कार्ड जे आहे तर त्या ठिकाणी देण्यात आले, त्यावरती नंबर वगैरे देखील आहे आणि इतर जे ऑप्शन आहे तर ते देखील या ठिकाणी देण्यात आले. तर आता बघूया लाभ. तर बेनिफिशियरी म्हणजे किती बेनिफिट रिसीव्ह होतो आहे दरवर्षाला, तर या ठिकाणी बघू शकता महिन्याला किती रुपये आणि वर्षाला टोटल जे रक्कम आहे तर ते किती देण्यात येत आहेत तर या ठिकाणी दिसत आहे. तर दर महिन्याला 858 रुपये आणि वर्षाकाठी जे आहे तर ते 6097 रुपये जी रक्कम आहे तर ती या लाभार्थ्याला भेटत असते. आता काही लाभार्थ्यांना ही रक्कम पैशाच्या स्वरूपात डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये डेबिटेड क्रेडिटेड म्हणून भेटत असेल किंवा काही लाभार्थ्यांना याच रकमेचे जे रेशन आहे तर ते रेशन दुकानावरनं भेटत असेल. यानंतर पुढील इतर जे ऑप्शन आहे तर यामध्ये आता सर्वप्रथम जे कार्डाचा नंबर आहे तर तो कार्ड नंबर आपण व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी डाउनलोड करण्याचे जे ऑप्शन आहे तर ते डाउनलोड देखील करू शकता. यदा कदाचित आपले इतर योजनासाठी आता navinya purna yojana जी सुरू आहे तर त्या ठिकाणी जे आपलं रेशन कार्ड नंबर आहे तर ते पाहिजे टाकण्यासाठी, तर तो देखील आपण अशा प्रकारे काढून अपलोड म्हणजे फॉर्म भरण्यासाठी यूज करू शकता. त्यानंतर मॅनेज फॅमिली या ऑप्शनवरती क्लिक करून कुठल्या लाभार्थीची किंवा रेशन कार्डमध्ये नाव असलेल्या कुठल्या व्यक्तीची KYC बाकी आहे तर आपण या ठिकाणी बघू शकता. KYC verified हिरव्या कलरमध्ये ऑप्शन आहे आणि not reported by state म्हणजे हे जे असं ऑप्शन दिसत असेल तर त्या व्यक्तीची KYC जी आहे तर ती बाकी आहे. फक्त KYC करण्यासाठी आपल्याला रेशन दुकानावरती जावं लागणार आहे. या ठिकाणी त्याची जी डिटेल आहे क्लिक केल्याच्यानंतर व्ह्यूवरती अशा प्रकारे दिसत असती, पण कुठल्याही प्रकारे आपल्याला KYC जी आहे तर ती या ठिकाणी करता येत नसल्यामुळे जे रेशन दुकान आहे तर त्याच ठिकाणी आपल्याला KYC करावी लागणार आहे. त्यानंतर वर ॲड अ न्यू मेंबर हे जे ऑप्शन आहे तर त्यावरती क्लिक करून आपण नवीन जो मेंबर आहे तर त्या ठिकाणी आपण ॲड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. माहिती कशी वाटली खाली कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करायला विसरू नका, कारण
जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर पशुसंवर्धन विभागातर्फे 2025 मध्ये कोणकोणत्या योजना ज्या आहेत तर त्या राबवल्या जात आहेत, त्यामध्ये अनुदान किती देण्यात येणार आहे आणि लाभार्थी हिस्सा किती आहे, त्यांना अनुदान किती भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आज आपण अर्ज कशा प्रकारे करायचा याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही शेतकरी किंवा लाभार्थी फक्त नोंदणी जी आहे अर्जाची तर ती करतात, पुढील अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती कंप्लीट न केल्याने त्यांचा अर्ज जो आहे तर तो ग्राह्य धरला जात नाही किंवा यादीमध्ये त्यांचे नाव जे आहे तर ते येत नाही. तर चला तर मित्रांनो, आता आपण अर्जाला सुरुवात करूयात. अर्ज करण्यासाठी गुगलवरती जाऊन mahabms search करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली तर त्या लिंकवरती गेल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे विंडोज आहे किंवा वेबसाईट आहे तर ती ओपन होईल. या ठिकाणी आल्याच्या नंतर अर्ज करा, आपण बघू शकता या ठिकाणी ऑप्शन आहे, तर अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल फोनद्वारे देखील हा अर्ज करता येऊ शकतो, त्यामुळे मी आपल्याला सुरुवातीला ही स्टेप दाखवली. त्यानंतर आता लँडस्केपमध्ये बघूयात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पेजवरती आल्यावरती बाकीची जी माहिती आहे तर ती आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अर्ज नोंदणी बघू शकता आपण या ठिकाणी वरती ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करून आपल्याला अर्जदाराची जी नोंदणी आहे तर ती करायची. त्याआधी ही जी संपूर्ण 11 पॉईंट आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे अर्ज भरताना अडचण येणार नाही. यामध्ये अर्जदाराची वैयक्तिक जी माहिती आहे तर या ठिकाणी द्यायची आहे. हा फक्त अर्ज नाही आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ही फक्त अर्जदाराची नोंदणी आहे. या ठिकाणी जरी अर्जदाराची वैयक्तिक माहिती असं लिहिलेलं असलं तरी ही फक्त नोंदणी आहे.
त्यामुळे अर्ज पुढील स्टेपमध्ये करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सुरुवातीला या ठिकाणी जे वैयक्तिक आधार कार्ड आहे किंवा लाभार्थीचे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थीचे वय जे असणार आहे आधार कार्ड प्रमाणे तर तेच वय या ठिकाणी काउंट करून टाकून घ्या. त्यानंतर पहिले नाव, लाभार्थीचे पहिले नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव आणि आडनाव असे तीन टप्प्यामध्ये या ठिकाणी नाव जे आहे तर ते टाकायचे आहे तीन रकान्यामध्ये. त्यानंतर अर्जदार पुरुष आहे का स्त्री आहे तर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मोबाईल नंबर जो आहे तर मोबाईल नंबर फिल करताना लक्षात ठेवा की SMS जो आहे तर तो डॉक्युमेंट अपलोडचा त्याच मोबाईल नंबरवरती येतो, त्यामुळे चालू जो मोबाईल नंबर आहे तर तोच टाका. ईमेल IDची आवश्यकता नाही, असल्यास टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर आपला जिल्हा कुठला आहे तर तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. आपला जो ॲड्रेस असणार आहे तर तो संपूर्ण ॲड्रेस आधार कार्ड प्रमाणे या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर गाव सिलेक्शनसाठी थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे वेट करा आणि अर्ज भरताना चांगल्या नेटवर्कमध्ये बसा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि तर अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असाल तर या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग जो आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे. आणि सर्वसाधारणमध्ये येत असाल म्हणजे ओपनमध्ये तर सर्वसाधारण क्लिक करून आपण पुढे जाऊ शकतो. त्यांना कास्ट सर्टिफिकेट किंवा जात प्रमाणपत्राची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. जर आपण या ठिकाणी कास्ट सिलेक्ट केली तर आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र किंवा कास्ट सर्टिफिकेट.